म्हणजे जसं आपण बघितलं तसंच आम्ही बघितलं एकंदर म्हणजे गंबत बाजूला जर सोडली तर जी काही निकाल आलेले आहेत कोणालाही धक्का बसलेला नाहीये हा निकाल अपेक्षित होता कारण निवडणूक आयोग हे कोणाचं हे सर्वांना माहिती आहे मी मनापासून निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो आज त्यांचा मोठा विजय झालेला आहे साधारणपणे पासष्ट लाख मतदार कमी केल्यानंतर काय होऊ शकतं मतदानाचा अधिकार घेऊन टाकल्यानंतर म्हणजे काढून टाकल्यानंतर काय कुठे राज्य नेऊ शकतात हे आज दाखवलेलं आहे ते होत असताना अजून एक आपल्याला बघायला मिळतं की हळूहळू त्यांच्या प्लॅनिंगनी असेल वोट चोरीच्या प्लॅनिंगनी असेल ईव्हीएमच्या प्लॅनिंग असेल जे क्षेत्रीय दल आहेत किंवा रिजनल पार्टीज आहेत त्या रिजनल पार्टीजचं महत्व कमी कमी करण्याचा हा एक डाव आहे आपण पाहिलं असेल गेल्या दीड दोन वर्षांमध्ये नितीश कुमारजी यांची चर्चा मोठ्या पदासाठी म्हणजे पंतप्रधान या पदासाठी जोरात चालू होती त्यांना बरोबर आता त्यांनी त्या आवाकेत आणलेलं आहे आणि कमी केलेलं आहे हे आपण पाहतोय त्यांना हार लागली काँग्रेसने सुद्धा म्हणजे शून्यावरती काँग्रेस नक्कीच ना आपण पाहिलं असेल साधारणपणे कुठचं बोल पाहिजे तुम्हाला नाही त्यांच दिसत नाही येत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा तेजस्वीचा नक्कीच आपण पाहिलं असेल तेजस्वी यादव हे साधारणपणे जे प्रचार करत होते त्यांचा एकच मेन अजेंडा होता तो म्हणजे जॉब्स नोकऱ्या आणि जर ते पाहून मतदान होत नसेल तर हे धक्कादायक आहे दुसरं म्हणजे आपण पाहतो नेहमी एक अँटी इनकम्पन्सी असते प्रो इन्कम्पन्सी जरी असली तरी भाजप किती लढलो ते एकशे पाच आणि त्याच्यातून पंच्याण्णव सीट म्हणजे असा निकाल जर असेल मला वाटतं त्यांनी शंभरच घेऊन टाकायला पाहिजे होतं पण आता मी विनंती करीन भाजपाला की आता बिहार महाराष्ट्र वगैरे लढणं सोडून द्या तुम्ही अमेरिकेत काही उमेदवार टाका तिथे राष्ट्रपतीची निवडणूक लढवा आणि तुम्ही जिंकल्यानंतर हे टॅरिफ वगैरे सगळा जो घोळ झालेला आहे तो तुम्ही काढून टाका तसंच युएन जनरल असेंब्लीमध्ये तुम्ही उमेदवार टाका सिक्युरिटी काउन्सिलमध्ये टाका तिथे पण तुमचं काय एक धबधबा आहे तो निवडणूक आयोगाने दाखवू द्या तुम्ही पॅटर्न बघा मदंतरीच्या काळात राहुल गांधी यांनी वोट चोरी कुठे कुठे वेगळ्या वेगळ्या राज्यात झाली हे दाखवलं कर्नाटकाचं असेल किंवा इतर मग छत्तीसगड वगैरे असेल हरियाणामध्ये तर ब्राझिलियन मॉडेल यांचेच फोटो कितीतरी वेळ छापले होते आणि सरासर आपण पाहतोय सगळीकडे ती वोट चोरी झाली होती त्यानंतर आम्ही वरळीत काय झालं हे दाखवलं लवकरच अजून मुंबईत आणि महाराष्ट्रात काय झालं हे दाखवणार आहोत पण थोडं थोडं सोफिस्टिकेशन करत गेलेत भाजप पहिलं हरियाणामध्ये आपण पाहिलं असेल सरासर आपण पाहतोय तिथे सरासपणे त्यांनी फोटो असेच छापलेत जे ब्राझिलियन मॉडेल असतील किंवा कोणाचे असतील महाराष्ट्रामध्ये थोडं सोफिस्टिकेशन आणलं आणि बिहारमध्ये मा मला वाटतं त्यांनी आता चिंताच सोडलेली आहे की कोणी आपली चोरी पकडेल त्याचबरोबर काल आणि परवा रात्री कारण हे नुसतं निकाल आल्यानंतर नाही तर काल आणि परवा रात्री आपण पाहिलं असेल स्ट्राँग रूममध्ये कोणी घुसण्याचा प्रयत्न केला ट्रक कुठे स्ट्राँग रूममध्ये घुसण्याचा प्रयत्न होता व्हीव्हीपॅटच्या स्लिप मिळत होत्या हे सगळं तर पाहिलंच पण मतदानाच्या दोन्ही फेजमध्ये आपण पाहिलं असेल अनेकदा आपण देखील आणि विरोधी पक्षांनी देखील अशी काही उदाहरणं लोकांसमोर आणलेली आहेत कोणी पुण्यात मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय कोणी दिल्लीत मतदान केलंय त्याच व्यक्तीने जाऊन बिहारमध्ये मतदान केलंय कोणी उत्तराखंडमध्ये केलंय त्यांनीच जाऊन तिथे केले वाराणसीचे तर भाजपचे पदाधिकारी जाऊन बिहारमध्ये मत मतदान करत होते हे आपण दिसते सरळ सरळपणे आपलं दिसते आणि हे जरी आपण पाहून देश म्हणून शांत बसणार असू तर ता मला वाटतं असंच डिक्टेटरशिपला आमंत्रण देतो राहुल गांधी बांधली त्या भूमिकेला मुख्यमंत्री विषारी प्रयोग बोलतात आणि या विषारी प्रयोगाला उत्तर आहे ते बिहार मधून भेटलेलं आहे पुढचं मिशन बंगाल पण त्यांनी का मिशन घेतले की निवडणूक आयोगाच्या निवडणुकी उत्तर द्यायला आम्हाला म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी आरोप करतो निवडणूक आयोगावर आणि फडणवीस साहेब आमच्यावर आरोप करतात निवडणूक आयोगाचे ते स्पोक्सपर्सन बनलेत का मुंबई भाजपाला कधीपासून हा टीका दिला त्यांनी मुंबई भाजपचे अध्यक्ष आहेत अमित साठक यांनी थेट आरोप केले ठाकरेंवरती डायरेक्ट ठाकरे हे मुंबईचे गुंड आहेत त्यांनी हा शब्द वापरला डाकू आहेत कधी पंचवीस वर्ष झाली लुटली बघा असे चिल्लर लोकांना आम्ही उत्तरं देत नाही त्यांना खरं तर मुंबईचा आत्ता आठवलेला आहे त्यांना न्यूयॉर्कची चिंता होती तसा सांगू दे की जर इंडिया आघाडीने लवकरात लवकर डिक्लेअर केलं असतं मुख्यमंत्री पदाचं नाव जर डिक्लेअर केलं असतं तर तशी परिस्थिती झाली नसती विधानसभेला पण जर उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री चेहरा दिला असता तर आमचंही नुकसान झालं नसतं बघ आता हे सगळं वेगळ्या वेगळ्या अनालिसिस मधून पुढे येऊ शकतं पण सत्य परिस्थिती ही आहे की जिथे वोट्सची चोरी झालेलीच आहे आता आपण मुंबईतल्या त्या दिवशी पाहिलं वरळी सारख्या मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये आम्हाला फोटोचे एनोमलीज म्हणजे फोटोचे एरियर न पकडता साधारणपणे बाकीचा जो फ्रॉड पकडला तो एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदारांचा फ्रॉड पकडलेला आहे जो वरणी मतदारसंघात एवढा फ्रॉड असेल तर मग बाकीचं काय भारतीय भारतीय जनता पक्षाने ज्याप्रमाणे तुम्ही म्हणता की रिजनल पार्टी संपवण्याचा प्रयत्न ब्राझीलचं किंवा भारतातला पहिला विचार आता भाषणामध्ये सांगितलं की दक्षिणातले जे काही उरलेली राज्या उर ता, तामिळनाडू असेल किंवा मग पश्चिम बंगाल असेल याच्यामध्ये देखील आपल्याला सत्ता आणायची आहे असं ते म्हणाले नक्कीच पण म्हणून तर मी सांगतोय ना म्हणजे मी त्यांना उत्तर म्हणून नाही पण भारतीय जनता पार्टीला ह्याच शुभेच्छा देतो की लवकरात लवकर त्यांनी युएसए युनायटेड किंगडम कुठे कुठे एफ टी आता करणं बाकी आहे तिकडचं पण सत्ता प्राप्त करावी म्हणजे एफटी हा विषयच नाही येणार ठाकरे सेवक ठाकरे सेवक ठाकरे सेवक सर आपण नगरसेवक असे पोस्टर मुंबईमध्ये लागले होते काही ठिकाणी म्हणजे काय ठाकरे सेवक तर आपण पण हे काय कोण काय कोण काही हे नाही आगा नाही पिछा नाही असे पोस्टर कुठेही लागू शकतात मुंबईची सेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपण पाहता अनेक वर्ष करत आलं आणि म्हणून आम्हाला राहुल गांधी आणि तुम्ही वोट चोरीचा मुद्दा इनफॅक्ट सगळेच पक्ष उपस्थित करतात विरोधक मात्र आपण पाहिलं तर मग बिहारमध्ये अनेक वेळा वोट चोरीचे प्रेझेंटेशन घेऊन देखील हे रिझल्ट आले महाराष्ट्रामध्ये मा किंबहुना मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये याचा परिणाम दिसतो याचं उत्तर एकच आहे की जी आम्ही वोट चोरी पकडलेली आहे त्याच्यावर मोठ्या संख्येत आमचं काम चालू आहे आता सात तारखेला पहिलं तर प्रारूप यादी येणार होती ती काल येणार होती चौदा तारखेला ती काल पण नाही आली आणि आता वीस तारखेला म्हणजे दोन ह्याच्यात असू असे एक आमच्या सगळ्यांचा धसका घेऊन निवडणूक आयोग खरोखर त्याच्यावर काम करते आणि ऑब्जेक्शन घ्यायला मला आठ दिवस वीस तारखेपासून देईल दुसरं म्हणजे जे महाराष्ट्रातून दिल्लीमध्ये गेले दिल्लीमधून आता बिहारमध्ये गेले ते मतदार परत मुंबईत यायला वाट पाहते निवडणूक आयोग मग त्यांची नावं आली की ते प्रारुप यादी जाहीर करतील या, शक्यतेमधून उद्या निवडणूक आयोगाने म्हणजे भाजपनी नाही निवडणूक आयोगाने नि उत्तर द्यावं काँग्रेसवर टीका केली आहे त्यांचं म्हणणं की काँग्रेस हा मुस्लिम लीगी काँग्रेस बन गई बनगई पंतप्रधानांनी असे टीका करणं ही योग्य नाही त्या पदाचं घरी एक पाळणं गरजेचं आहे पण महत्वाची गोष्ट हीच आहे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगेन की आज या देशाने पाहिलेलं आहे की वोट चोरी ही दिसत आहे उघडपणे दिसत आहे आणि ज्ञानेश कुमार जे खरंतर निवडणूक आयोग म्हणून म्हणजे एका काळी आपल्याकडे टी एन सेशन साहेबांसारखे इलेक्शन कमिशनर होते आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो तर भाजपच्या कार्यालयात काम करणारे हे निवडणूक आयोगचे लोक झालेले जे आता बिहारमधून मतदान करणार ते आता मुंबईच्या निवडणुकीची वाट बघतायत म्हणजे ते मुंबईमध्ये देखील मतदान हा फ्लोटिंग वोटर बेस आहे आणि माझं मत हे आहे स्पष्टपणे ठामपणे हे आहे की देशात एक कॉमन मतदार यादीचा एक लिस्ट असावी ती लिस्ट सगळीकडे जगझैर असावी मग तुम्ही त्याला आधार लिंक करा बायोमेट्रिक करा जे काही असेल पण हे केल्यानंतर तुम्ही एका राज्यात किंवा एका वर्षात एकाच राज्यात तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता हे भाजपासाठी परत परत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जे नेतात भाजपचेच कार्यकर्ते सगळे आणि मग जिथे जिथे काही नाहीये तिथे बघितलं एकंदरीत सत्ताच्या मोर्चा मध्ये भूमिका मांडण्यात आली होती की मतदार याद्या निर्दोष केल्याशिवाय तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार नाही मग संपूर्ण विरोधी पक्ष जो काही असेल आता मतदार यादी तर येऊ द्या दोनदा तर पुढे ढकलली आहे एक एक आठवड्याने पुढे ढकलत आहेत मतदार यादी ही भीती कसली आहे निवडणूक आयोगाला मुंबईमध्ये अनेक हॉटेलमध्ये तुमच्या युनियन आहेत याच युनियन पैकी आज ताजलँड येथे एक गोंधळ आहे तो पाहायला मिळाला की काय प्रकार झाला त्या ठिकाणी एक आपण पाहिलं असेल दुसरी एक छोटीशी छोटासा गट घुसायचा प्रयत्न करतो तिकडच्या जे आमचे कामगार आहेत कामगार सेनेतले त्यांच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतो सत्तेचा वापर करण्याचा प्रयत्न करतो त्याला आम्ही मोडून काढू असे अचंबित करणारे निकाल जेव्हा पुढे येतात याचा देशाच्या भविष्यावर काय परिणाम होईल आता तुम्ही शब्द काय वापरला अचंबित झालात ना तुम्ही म्हणजे वर्षान वर्ष जे निवडणुका पाहतायत ते जर अचंबित होत असतील मग फर्स्ट टाइम वोटर मी करायचं तरी काय महाराष्ट्राची विधानसभा झाली तिथे दहा हजार रुपये बघा मला वाटतं हे एक वाट साधारणपणे भाजपकडून एक उदाहरण बनवलं जातं महिला वोटर्स ह्या काही फक्त दहा हजार रुपये किंवा दीड हजार रुपयावर फसणाऱ्या नाही आहेत महिला या खूप विचार करून मतदान करतात आणि देशाच्या इतिहासामध्ये आपण पाहिलं असेल महिलांचं मत मिळवायला महिलांचा विश्वास मिळवणं पहिलं गरजेचं असतं फक्त काही आ, कोणी लाडकी बहीण योजना असेल किंवा दहा हजार रुपये दिले असतील निवडणुकीच्या तोंडावर ह्याच्यासाठी महिला तर बिलकुल मतदान करत नाहीत आणि बिहार सारखं राज्य जिथे राजकारण प्रत्येकाच्या नसामध्ये आहे मला वाटतं ह्याच्यावर झालं नाहीये पण हे, हे काय कारण झालंय की बघा बघा आम्ही एवढे रुपये दिले म्हणून महिलांनी आमच्यासाठी मतदान केलं आणि त्या नावावर वोट चोरी हे जस्टिफाय करतात हे महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की एकतर हा टॅक्सपेअरचा पैसा तुम्हाला न विचारता वळवला जातो निवडणुकीसाठी दुसरी गोष्ट म्हणजे महिलांच्या नावावर ही मठ चोरी खपवण्याचा प्रयत्न करतात महिला काही फक्त दीड हजार रुपये दोन हजार रुपये अडीच हजार रुपये दहा हजार रुपये मतदान करत नाहीत महिला या समाजाचा विचार करून मतदान करतात बिहारमध्ये जेव्हा आता भाजप निवडून आलंय त्यावेळी आता ते बोलतात की सनातन धर्माला आहे त्यांनी नाकारलं म्हणून त्या ठिकाणी मोठा कोणी बिहारनी सनातन धर्म भाजप सर्टिफिकेट देत हिंदुत्वाचं जिन्नाच्या कबरीवर कोण गेलं होतं पाकिस्तान बरोबर कोण क्रिकेट खेळला आता भाजप कोण बनतं सर्टिफिकेट देणार आम्हाला आदित्य जी हिंदी में जानना चाहेंगे जिस तरह से बिहार में रिजल्ट आए एक अलग से किस तरह से देखते हैं आप इसे पहले प्रथम तो मैं चुनाव आयोग का बहुत ही मन से अभिनंदन करना चाहता हूं, दिल से अभिनंदन करना चाहता हूं कि जो उन्होंने प्रयोग किया भाजपा के लिए जो उनके मालक है चुनाव आयोग के भाजपा उनके लिए जो प्रयोग किया एस का हो पैंसठ लाख मतदाताओं को यादी से निकालना हो वो आज यशस्वी दिख रहा है सबसे बड़ी बात यही है कि दो बात एक क्या नीतीश कुमार जी असल में सीएम बन पाएंगे भाजपा के खेल के साथ दूसरी बात मैं सिर्फ यानी कोई बड़ा आदमी नहीं हूँ उनको सलाह देने के लिए लेकिन अपनी पार्टी को एक साथ रखे क्योंकि जो हमने भाजपा करीबी से देखी आज की भाजपा वो उनके साथ भी खेल हो सकता है तो निकाय खुली रखे नजर खुली रखे गई महिलाओं को देना। क्या आपको लगता है कि हर ये मैं बिल्कुल नहीं मानता की ये महिलाओं की जो स्कीम्स है वो वोट को ऐसे घुमाती है महिलाएं बहुत विचार करके विमर्श करके इस पे मतदान करती है जो महिला वोटर होता है आपने देखा होगा पहले इतिहास से ही अभी तक पिछले पचहत्तर साल में समाज का विचार करती है ना कि खुद का कभी भी उन्होंने पैसा के लिए वोटिंग नहीं किया फिर वो या लाडली बहना हो या दस हजार हो उन्होंने नोट डिग के वोट नहीं दिया उन्होंने चेहरा देख के वोट किया लेकिन शायद यह भी एक कारण बनते जा रहा है कि देखो हमने लाडली बहना लाई महिलाओं ने बहुत भारी संख्या में वोटिंग किया तो वोट चोरी को जस्टिफाई करने के लिए महिलाओं को आगे ला रहे हैं खास करके बिहार जैसे राज्य में जहां राजनीति हर एक में है आमतौर पे राजनीति पे बात होती है मुझे नहीं लगता कि सिर्फ ऐसे कोई स्कीम पे महिलाओं ने वोटिंग किया होगा लेकिन ये बात साफ है कि वोट चोरी तो हुई है क्योंकि भाजपा जो 105 सीट लड़ी थी कितने सीटें जीती है नाइन्टी फाइव पिचानवे सीट तो जीती है तो ये ये जो मैजिक है ये जो जादू है वो तो चुनाव आयोग का है राहुल गांधी जी ने जिस तरह से अगर को वोट चोरी बोलना और आना नहीं चलो तो ना तो दो बातें हैं आप ही के माध्यम से मैंने देखा है बहुत सारे सोशल मीडिया के हैंडल्स पे और मीडिया के हैंडल्स पे काफी सारे ऐसे लोग थे जिन्होंने महाराष्ट्र में वोट किया बिहार में वोट किया आ, हरिद्वार में वोट किया बिहार में वोट किया उत्तराखंड में किया बिहार में वोट किया तो ये सारे जो डबल वोटर्स है और बहुत सारे तो भाजपा के कार्यकर्ता है उनके पदाधिकारी है वैसे ही अगर आप देखें तो पिछले दो तीन दिनों में वीवीपैट स्लिप्स कैसे मिली है रात को तीन बजे कोई ट्रक घुसना चाहता था वो स्ट्रांग रूम में कैसे घुसना चाहता था सीसीटीवी बंद हुए तो ये सारी सेटिंग के जो चुनाव है वो बंद करें बैलेट पेपर पे ले दिखाए लेकिन एस आई आर में अगर पैंसठ लाख लोगों का अधिकार छीन ले आप तो कौन सा चुनाव और कौन सा आयोग तो ये तो सिलेक्शन कमीशन ऑफ इंडिया कर दो ना क्यों इलेक्शन कमीशन बोलते हो आप